या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्याच्या राजकारणात उलथापालथ होईल असाच आजचा दिवस ठरणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या गटातील 16 आमदारांच्या अपात्रतेबाबत गेल्या दीड वर्षांपासून तारखांवर तारखा आणि केवळ सुनावणी यामुळे कोण जिंकणार आणि कोण हरणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आज सायंकाळी 4 वाजता निकाल देणार आहेत. शिंदे गटाचे आमदार पात्र ठरले तर ठाकरे गटातील आमदार अपात्र ठरणार आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे 16 आमदार अपात्र ठरले तर ठाकरेंचे आमदार पात्र ठरणार आहेत. हा निर्णय मान्य नसेल तर दोन्हीही गटाला 30 दिवसांच्या आत हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात जाता येणार आहे. त्यामुळे संक्रांतीच्या तोंडावर ही संक्रांत कोणावर बेतणार यावर राजकीय भूकंप होणार आहे. मात्र ठाकरे गटाचे आमदार बाद होतील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या बाजूने निकाल लागेल असाच एकंदरीत सूर सर्वच राजकीय स्तरातून दिसत आहे. त्यामुळे आजच्या ऐतिहासिक निकालाकडे राजकीय नेत्यांसह देशभराचे लक्ष लागले आहे. मोडनिंबमधील SBIचे ATM gas कटरने तोडून चोरट्यांनी 12,80,000ची कॅश पळवली. Solapur आत सलग दुसऱ्या दिवशी ढगाळ वातावरण आणि थंडगार वारा, सूर्यदर्शन नाही, काही ठिकाणी पावसाचा शिडकावा. गुरुवारी दर्शवेळा अमावस्यानिमित्त जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या शाळांना जाहीर करण्यात आली सुट्टी, तर सोमवारी मकर संक्रांतीनिमित्त जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केली सार्वजनिक सुट्टी. Solapur आतील सिद्धेश्वर यात्रेनिमित्त मंदिर आणि यात्रा परिसरात 13 ते 17 जानेवारी दरम्यान वाहतुकीला पोलीस आयुक्तांनी घातली बंदी. शुक्रवार पेठेतील शेटेवाड्यात उद्या थोबडे परिवाराच्या वतीने योगदंडाची पूजा करून होणार सिद्धेश्वर यात्रेतील धार्मिक विधीला प्रारंभ.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच TV, fridge आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
Maharashtra च्या सागवानी लाकडापासून तयार केला अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या गर्भगृहाचा दरवाजा, त्यावर तांब्याचा थर लावून देण्यात आला 24 कॅरेट सोन्याचा मुलामा. Solapur च्या गड्डा यात्रेनिमित्त 14 जानेवारीच्या सायंकाळी 6 वाजल्यापासून 15 आणि 16 जानेवारीच्या मध्यरात्रीपर्यंत Solapur आत दारू विक्रीला बंदी. अनेक पक्ष्यांचे जीव जात असल्यामुळे तसेच वाहनधारकांचे अपघात होत असल्यामुळे राज्यभरात नायलॉन मांजा जप्तीसाठी कोबिंग ऑपरेशन राबवण्याचे हायकोर्टाने दिले आदेश. 204 कोटींचे कर्ज थकवल्याप्रकरणी पंकजा मुंडे यांचा वैद्यनाथ साखर कारखाना युनियन बँकेने काढला विक्रीसाठी. लक्षद्वीप सर्चिंगकडे जगभरातील नेटकऱ्यांचे लक्ष. भारत लक्षद्वीपमध्ये बांधणार नवे विमानतळ. Solapur महापालिकेच्या नव्या डेव्हलपमेंट आराखड्यासंदर्भात विविध सूचना आणि मते जाणून घेण्यासाठी आयुक्त शीतल तेली उगले यांनी आज दुपारी बोलावली वास्तुविशारदांची बैठक. Solapur बाजार समितीमध्ये तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातून आला तब्बल 825 ट्रक कांदा. मंत्री दीपक केसरकर आणि तुकाराम मुंडे यांच्यात वाद झाल्यामुळे नियमावर बोट ठेवणाऱ्या मुंडे यांच्याकडील Marathi भाषा विभागाचा सचिवपदाचा कार्यभाग तडकाफडकी काढला. जगभरातील आणि भारतातील महत्त्वाच्या धार्मिक शहरांचा अभ्यास करून जागतिक धर्तीवर केला जात आहे अयोध्येचा विकास. दररोज 3 लाख लोक भेटतील अशी अपेक्षा.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
राज्यभरातील आरोग्य विभागातील आशा तसेच गटप्रवर्तक महिला शुक्रवारपासून पुन्हा संपावर जाणार. राज्य सरकारने 350 कोटी रुपये दिल्यामुळे ST महामंडळातील कर्मचाऱ्यांचा डिसेंबर महिन्याचा रखडलेला पगार आज होणार.
26 जानेवारी ते 19 फेब्रुवारी या दरम्यान मुंबईमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ भरवण्यात येणार असून यामध्ये लेझिम, लगोरी, कबड्डी, कुस्ती, मलखांब इत्यादी 16 क्रीडा प्रकारांचा समावेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी करणार मुंबईत मेट्रोचे लोकार्पण. मुंबईतील चर्चगेट येथील क्रॉस मैदानावर 20 ते 28 जानेवारी दरम्यान भरवण्यात येणार काळा घोडा महोत्सव.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
बॉलिवूड अभिनेते राकेश रोशन यांना तब्बल 50 लाखांचा गंडा घालणाऱ्या हरियाणातील अश्विनी कुमार या तोतया सीबीआय अधिकाऱ्याला ठोठावण्यात आली 3 वर्षांची शिक्षा. गेल्या 3 वर्षात राज्यातील विविध रस्त्यांवर झालेल्या अपघातात झाला 7,785 पादचाऱ्यांचा मृत्यू. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा द्या आणि त्यांच्या मानधनात वाढ करा या मागणीसाठी राज्यव्यापी संप सुरूच राहणार. उजनी धरणातून Solapur ला पिण्यासाठी भीमा नदीतून पाणी सोडल्यामुळे धरणातील पाणीसाठा आला 9%वर. देशभरातील 5 लाख गावात आणि जगभरातील 61 देशात साजरा होणार 22 जानेवारी रोजी श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा. Maharashtra तील 27,000 गावात सोहळा साजरा करण्याचे नियोजन.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.